नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
बोरगाव श्री भाग्यलक्ष्मी क्रेडिट संघ नेहमीच सभासदांच्या पाठीशी, चेअरमन जावेद चोकावे यांचे मत. आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. कर्जदार व सभासद हा सहकारी संस्थेचा आर्थिक कणा आहे. आज संकटामुळे कर्जदार हा बँकेत कर्ज काढताना मागे पुढे पाहत आहे. अशा परिस्थितीत ठेवीवरील व्याजदर देण्यासही संस्थांना अनेक अडीअडचणी येत आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये सभासद नेहमी संस्थेवर विश्वास ठेवून व्यवहार केले व कर्जदार व ठेवीदार यांच्यामुळेच आज संस्थेची प्रगती होत असल्याने बोरगाव श्री भाग्यलक्ष्मी ही संस्था नेहमीच सभासदांच्या पाठीशी राहून त्यांचे हित जोपासत असल्याचं मत संस्थेचे चेअरमन जावेद चोकावे यांनी व्यक्त केले. येथे बोरगाव श्री भाग्यलक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सहकार क्षेत्रात काम करत असताना विश्वासार्हता व प्रामाणिक याला अधिक महत्त्व असतं, हे आपण ओळखून कार्य करत असल्याने आज संस्था प्रगतीपथावर आहे. संस्थेत एकूण 782 सभासद, 15,13,500 भाग भांडवल, 43,94,777 वर निधी, सर्वांच्या विश्वासास पात्र राहिल्याने आज संस्थेत 5,44,46,041 ठेवी आहेत. व्यापारी, सभासद, शेतकरी व इतरांना 3,44,69,422 इतके कर्ज वितरण केले असून अहवाल सालात संस्थेचे 12,02,805 निव्वळ नफा झाले असल्याची माहिती शेवटी जावेद चोकावे यांनी सांगितले. यावेळी परमपूज्य डॉक्टर महेश आनंद महास्वामीजी, भक्ती योगाश्रम हंचनाळ येथील स्वामीजींनी सर्वांना आशीर्वाद वचन केले, तर निवृत्त व्यवस्थापक कुंभार यांनी सभेला मार्गदर्शन केले. संस्थापक अध्यक्ष व उद्योजक माणिक कुंभार यांनी मनोगत व्यक्त केले. मान्यवरांचा संस्थेतर्फे शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अशोक चिंचले यांनी नफा तोटा ताळेबंद पत्राचं वाचन करून मंजुरी मिळवली. वार्षिक सभेस व्हाईस चेअरमन श्रीकांत गोलेंतीवर, संचालक माणिक कुंभार, राजेंद्र माळी, कुमार चिपरे, शोभा चिपरे, सौरभ पाटील, विजय गौरवाडे, महादेव कुंभार, अभयकुमार लगारे, सलीम अफराज, दिलीप गोसावी, लक्ष्मी कुंभार, शैलजा पुजारी, शिवाजी कुंभार, अशोक कुंभार, बाबासाहेब पाटील, डॉक्टर शंकर माळी यांच्यासह सर्व सभासद, शेतकरी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. स्वागत संघाचे व्यवस्थापक अशोक चिंचले यांनी तर सूत्रसंचालन RS Pachandi यांनी केले. शेवटी बाळासाहेब धर्माधिकारी यांनी आभार मानले. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
सन्माननीय सभासद बंधू आणि भगिनींनो, आपल्या संस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभेत उपस्थित सर्व सभासदांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि दिनांक 1/4/2023 टू 31/3/2024 अखेरचा अहवाल संचालक मंडळाच्या वतीने सादर करताना आनंद होत आहे. संस्था गेली 8 वर्षापासून परिसरातील सर्वसामान्यांच्या प्रगतीसाठी निरंतर सेवा करीत आहे आणि संस्था आपल्या दैनंदिन आर्थिक व्यवहार पारदर्शक व सुरळीतपणे पार पडत आहे आणि ग्राहकांना अधिकाधिक चांगली सेवा देता यावी यासाठी आम्ही सर्व संचालक मंडळ, नोकरवर्ग नित्यनिष्ठेने काम करीत आहोत. आपल्या संस्थेचे प्रगतीचे सतत करता आलेख हा सभासद आणि ठेवीदाराच्या विश्वासातून संघाचे आर्थिक स्थैर्य व सुदृढता राखून संस्था प्रगतीपथावर नेण्याचं कार्य करीत आहे. याचा उल्लेख खालीलप्रमाणे. अहवाल साला अखेरच्या वर्ग सभासद 782 इतके आहे. अहवाल साला अखेर 15,13,500 इतके शेअर भांडवल असून मागील सालापेक्षा 9,500 इतके शेअर भांडवल वाढ झाली आहे. अहवाल साला अखेर एकूण निधी 43,94,777 इतके असून मागील सालापेक्षा 11,80,702 रुपये इतका वाढ झाला आहे. अहवाल साली एकूण ठेवी 5,44,46,041 झाला असून मागील सालापेक्षा 45,19,876 इतकी वाढ झाली आहे. अहवाल साल अखेरीस विविध विविध बँकावर संघ संस्थेचे ठेव एक.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.